सामान्यासाठी आहे. आज या ठिकाणी वैयक्तिक टीका टिप्पणी न करता राजकीय चळवळ आहे, त्या राजकीय चळवळीनुसार मतदारांचा खास ज्या गरजा आहेत, आरोग्य, शिक्षण आणि बेरोजगारी या संबंधितच आमचा जे माननीय मेश्राम साहेबांचा जो पक्ष आहे हे काम करत आहे भारत मुक्ती मोर्चा, त्यांच्याच अनुयायाने आम्ही हे सर्व या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा असेल, बेरोजगाराचा असेल, याच धर्तीवर आम्ही ही निवडणूक लढवणार आहे. कारण या ठिकाणी वैयक्तिक द्वेषापोटी अनेक लोक या एक दुसऱ्याची निंदा नालस्ती करतात, एक दुसऱ्यावर खोटे नाटे आरोप करतात, परंतु या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत यांनी या ग्रामीण भागातील असो, शहरातील असो, या समस्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. या ठिकाणी 5 वर्षापूर्वी आपण या शहर खड्डेमय मुक्त शहर याला पहिला नंबर मिळायला पाहिजे होता, परंतु आज हे खोटे नाटक करून आम्ही इतका निधी आणला, खोटा नाटा तावळतात, जनतेसमोर मांडतात, परंतु या लोकप्रतिनिधींना आम्ही सांगू इच्छितो, तुम्ही जर निवडणूक आल्या तर तुम्ही यावेळेस असे खोटे खोटे बनाव करतात. गोरगरिबांसाठी तुम्हाला शासनाकडे जाण्याला तुम्हाला वेळ नाही. मराठा आरक्षणाचा प्रश्न होता, यामध्ये नको मागणी कोणी केलेली नव्हती आमच्या मराठी बांधवांनी, त्यांना 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे, त्याची गरज नव्हती आणि कोणी मागणी नाही केली. असे खोटे खोटे जे आश्वासनं देऊन जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम हे सरकार करत आहे, याच्याविरुद्ध आवाज उठवण्याचं कार्य भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून करणार आहोत. आणि जे व्यक्तिगतली जी टीका टिप्पणी असेल याच्याकडे आम्ही पूर्ण दुर्लक्ष करणार आहोत, परंतु जनतेच्या हिताचं असेल शैक्षणिक, आरोग्य आणि बेरोजगारी या प्रामुख्यानं आम्ही याच्यावर भर देणार आहोत. आणि राहिला बाकीच्या उमेदवारांसंदर्भामध्ये तर हे काही जनतेच्या हिताचे नाही आहे. जे लोकप्रतिनिधी असतील यांनी वैयक्तिक टीका टिप्पणीमध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी ही उमेदवारी केलेली आहे. यामध्ये आम्ही भारत मुक्ती मोर्चातर्फे सर्वसामान्याच्या साठी आमची उमेदवारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महामातांना, महान संतांना त्रिवार असं अभिवादन करून आज बहुजन मुक्ती पार्टी या पार्टीच्या तर्फे सन्माननीय रावसाहेबजी काळे पाटील यांचा मी फॉर्म भरत आहे. त्या फॉर्मला भरत असतानाच प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून, महात्मा फुलेंना अभिवादन करून, बाबासाहेबांना अभिवादन करून, माता जिजाऊ यांना अभिवादन करून आम्ही सन्मान्य रावसाहेब काळे पाटील यांना बहुजन मुक्ती पार्टीतर्फे 1 लाख नव्हे तर आम्ही 2 लाखाची मजल 100% मारणार आहेत. प्रस्थापितांना सांगतो की आज आमच्याकडे पैसा नसल, सत्ता नसल, पण जन मत आहे ते आमच्या संघटनेकडे 5 लाखाचं नक्कीच आहे. परंतु जर मॅनेज होऊन UMने आमच्याकडे जर चांगल्या नजरेने पाहिलं तर आम्ही निवडून येऊ आणि UMने जर चांगल्या नजरेने पाहिलं नाही तर आम्ही कमीत कमी UMद्वारे का व्हायना पण लाख रुपये, 1 लाख नक्कीच मतं मिळवू. आज मी असं जाहीर करतो की रावसाहेब काळे पाटील हे जर बॅलेट पेपरवर निवडणूक असती तर आम्ही बहुजन मुक्तीतर्फे पार्टीतर्फे त्यांना 100% इथले लोकसभा प्रतिनिधी म्हणून दिल्लीला पाठवलं असतं. एवढंच बोलतो. लोक या लोकशाहीमध्ये EVM हटाव देश बचाव हाच नारा माझा कायम राहील, याच्यापेक्षा मी जास्त बोलत नाही.
लोकसभेसाठी बहुजन मुक्ती पार्टीचे माननीय रावसाहेब काळे पाटील यांची उमेदवारी आज आपण भरत आहोत. इंडियन मेडिकल प्रोफेशन असोसिएशनतर्फे आम्ही या बहुजन मुक्ती पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांना सर्वप्रथम पाठिंबा जाहीर करतो. खरं म्हणजे या देशातलं जे राजकारण आहे, हा देशातलं जे राजकारण आहे ते ठराविक एका 3.5% लोकांच्या हातात आहे, मनुवाद्यांच्या हातात आहे. जे 85% बहुजन आहे त्याच्यामध्ये अनुसूचित जातीचे असतील, अनुसूचित जमातीचे असतील, इतर मागासवर्गीय असतील आणि अल्पसंख्य असतील, त्यांचा प्रस्थापितांचे पक्ष आहे. पण ह्या सर्व 85%चा एकही पक्ष नाही, तो पक्ष म्हणजे बहुजन मुक्ती पार्टी आहे. आणि आपल्या सर्वाचे तळागाळातल्या सर्व लोकांचे जे प्रश्न आहेत ते रावसाहेब काळे पाटील हे सोडवणार आहेत. आपण अहमदनगरमधून त्यांना जास्तीत जास्त मताने निवडून देण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. खरं म्हणजे इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन हे आपल्याला फार मोठा अडथळा आहे. इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनमुळे आपण दिलेले मत हे त्या उमेदवाराला जात नाही, तर ते पाहिजे त्या उमेदवाराला मॅनेज करता येतं. हा सर्वात मोठा अडथळा आहे. त्यासाठी सुद्धा आपण मैदानात उतरलेलो आहोत. तरी आपल्याला बहुजन मुक्ती पार्टीचे माननीय रावसाहेब काळे पाटील यांना जास्तीत जास्त मताने निवडून देऊन आपणाला आपल्या बहुसंख्य 85% लोकांचे हक्क अधिकार मांडण्यासाठी आपल्याला त्यांना संसदेत पाठवायचं आहे. कारण प्रस्थापित पक्ष हा आपला नाही हे बहुजनांना माहीत करून देण्याची एक संधी आहे. म्हणजे आपल्याला तळागाळातले सर्व प्रश्न आहेत, लोकांचे प्रश्न आहेत, साधे साधे गोष्टी आहेत, पाणी पिण्याचं आहे, अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, आरोग्य आहे आणि नोकऱ्याचा तर संपलेले आहेत. अशा प्रकारे देशामध्ये या मनुवाद्यांनी धुळदाण केलेली आहे आणि ते आपल्याला गडी निस्तारायचे आहे. यासाठी आपण अहमदनगरमधून माननीय रावसाहेब काळे पाटील यांना बहुजन मुक्ती पार्टीच्या पक्षातर्फे जास्तीत जास्त मतं देऊन त्यांना आपण विजयी करूया असा संकल्प मी मानतो. सर्वप्रथम आपण छत्रपती शिवाजी महाराजांना हार घातलेला आहे, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्यास आपण हार अर्पण करणार आहोत. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून जुन्या कलेक्टर ऑफिसमध्ये मासाहेब जिजाऊ यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून आपण तिथे मोटरसायकल रॅलीने आपण माननीय कलेक्टर यांच्याकडे फॉर्म भरण्यासाठी जात आहोत. पुन्हा एकदा माननीय रावसाहेब काळे पाटील यांना शुभेच्छा देतो.
आपले लोकसभेचे जे उमेदवार आहेत माननीय रावसाहेब काळे यांना भारतीय ख्रिश्चन मोर्चा यांच्यातर्फे आम्ही पूर्णपणे त्यांना पाठिंबा देत आहोत आणि नक्कीच आपल्याला एक वेगळा बदल हवा आहे आणि आपल्याला असा विश्वास आहे की रावसाहेब काळे यांच्यातर्फे समाजात एक वेगळा बदल घडणार आहे. धन्यवाद.
नेमत फाउंडेशन और स्वतंत्र सेनानी हबीब खान फाउंडेशन का जनरल सेक्रेटरी और महाराष्ट्र महावासी राष्ट्र दक्षिण भाग का अहमदनगर मुस्लिम अल्पसंख्यक बामसेफ पार्टी और हमारी अपनी कौन सी पार्टी, बहुजन मुक्ति पार्टी का मुस्लिम अल्पसंख्यक जनरल सेक्रेटरी हूँ मैं। और पूरे दक्षिण भाग के पूरे मुस्लिम समाज का काले पाटिल को सपोर्ट रहेगा। और मुस्लिम समाज ने हर पार्टी को दिया है, भारत में हर पार्टी को वोट दिया है, लेकिन अभी जो है हमारी जो काले पाटिल साहब जो पार्टी की तरफ से खड़े, अभी हम उनको सपोर्ट करेंगे, क्योंकि ये भारत के हर समाज को जोड़ के काम कर रही है लोग। और हम भारत को जातिवाद मुक्ति दिलाने वाले जातिवाद से, तो जातिवाद मुक्ति पार्टी हमारी ये जो भी है तो ये भारत में जो है तो समाज में जोड़ पैदा करने वाली पार्टी है। अभी हम इनको सपोर्ट करने वाले, ये सब समाज को लेके चल रही है पार्टी हमारी। तो ये इंसानी समाज को जोड़ के काम कर रही है, जातिवाद मुक्त करने वाली पार्टी हमारी है। तो हमारा इनको पूरे समाज के तरफ से इनको बधाई और हमारा सपोर्ट रहेगा और हम पूरी कोशिश करेंगे। बाकी दाराना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।
नगर जिल्हा दक्षिण लोकसभा मत उमेदवार बहुजन मुक्ती प्रणित आघाडीच्या उमेदवाराला इंडियन इंजिनियर्स असोसिएशनतर्फे जाहीर पाठिंबा देत आहे.